मायुती सरकारच्या नुकत्या जाहीर झालेल्या अर्थसंकल्पात राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली होती या योजनेनुसार पात्र महिलांना महिन्याला पंधराशे रुपयाची आर्थिक मदत मिळणार आहे त्यामुळे महिला वर्ग आनंदात असताना आता राज्य सरकारने त्यांना आणखी एक भेट देण्याचे ठरवले आहे राज्य सरकारने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची व्याप्ती वाढून लाडक्या बहिणींना त्यामध्ये समाविष्ट करण्याचा निर्णय घेतला आहे त्यानुसार आता मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना वर्षातील तीन गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहेत लवकरच या संदर्भात शासकीय आदेश काढण्यात येणार आहे अन्न व नागरी पुरवठा विभागाने या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी तयारी सुरू केली असल्याची माहिती आहे राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हा निर्णय अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जात आहे राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा केली होती महिलांच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ नये यासाठी त्यांना स्वच्छ इंधन उपलब्ध करून देणे आवश्यक आहे त्यासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू करण्यात आली आहे या योजनेअंतर्गत पात्र कुटुंबांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जातील राज्यातील बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा लाभार्थी कुटुंबांना योजनेचा लाभ मिळेल असे अजितदादांनी सांगितले होते अर्जित पवार यांच्या अर्थसंकल्पातील अन्नपूर्णा योजनेच्या घोषणेनंतर अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून एक प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर मांडण्यात आला होता यामध्ये लाडक्या बहिणींना वर्षाला तीन सिलेंडर मोफत देण्याविषयी भाष्य करण्यात आले होते उज्ज्वला योजनेतील महिलांना केंद्र सरकार एक गॅस सिलेंडर मागे तीनशे रुपये अनुदान देते एक गॅस सिलेंडरची बाजारातील सरासरी किंमत आठशे तीस रुपये धरून प्रत्येक लाभार्थ्याला प्रति सिलेंडर पाचशे तीस रुपये याप्रमाणे तीन सिलेंडर मोफत देण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला या योजनेमुळे विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला फायदा होऊ शकतो मात्र त्यामुळे सरकारी तिजोरीवर आणखी भार पडू शकतो त्यामुळे नियोजन आणि वित्त विभागाने लाडक्या बहिणींना अतिरिक्त लाभ देण्यास विरोध केला होता परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या योजनेसाठी आग्रही असल्याचे समजते लाडक्या बहिणींना तीन सिलेंडर मोफत देण्यासाठी गॅस सिलेंडर पुरवठा करणाऱ्या कंपन्यांना तीन सिलेंडरचे पैसे दिले जाणार आहेत प्रत्येक लाभार्थ्याचा आधार लिंक केला जाणार आहे त्यामुळे योजनेचा गैरफायदा घेणाऱ्यांना लगाम असेल गॅस जोडणी महिलांच्या नावे असेल तरच या योजनेचा लाभ मिळेल या अटीमुळे लाडकी बहीण योजनेचा लाभ साधारणतः अडीच कोटी महिलांना देण्याचा सरकारचा मानास असला तरी मोफत गॅस सिलेंडरचा लाभ प्रत्यक्षात दीड कोटी कुटुंबांनाच मिळेल असा अंदाज आहे या योजनेसाठी सरकारी तिजोरीवर अतिरिक्त चार ते साडेचार हजार कोटींचा बोजा पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे